अहो उठा ना, किती वेळ झोपणार आहे आणखी?
Good morning.
आवरायचंय लवकर. अहो उठा.
हो हो हो, उठतो उठतो.
उठा ना लवकर, असं काय करताय?
इकडे ये ना.
रेडी झालीये, लवकर आवरा, गणपती आणायला जायचंय.
वा वा, तू तर रेडी झाली, मस्त. इकडे ये, ये.
उठा. ओ सोडा. इश.
लय भारी दिसते यार.
सोडा. हे काय? बाई, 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 कधी आवरलं भाव?
हा, मम्मी आली वाटतं.
बाई, हे पोरगं अजून झोपलेलं आहे. कसं करावं, गणपतीची तयारी चालली. अहो उठा, सासूबाई आले, उठा लवकर उठा. ए वसाड तोंड्या, उठ की र.
हो हो, आलो.
उठ लवकर, गणपती आणायला जायचं ना वा.
झालं, आवरतो. ओ थांब थांब, पाच मिनिटं पाच मिनिटं, आलो, थांब.
याच्या पाच मिनिटाला लागो गोळी याच्या. अरे उठ लवकर.
ओ ओ, आलो मम्मी.
काय झोपलाय? अरे उठ की रे पोरा, उठ. वसाड तोंड्या झोपलाय. ए डाले, ए डाले, होय आवर ना. तुला बी तुमच्या मॅडमची सवय लागली बाई. हा, सकाळ धरणं जरा आवरते, आवर जरा, उरक. येस, करते मी. काय माय मालकीनबाईची सवय लागली तुला. काय डाले, घे ना हात जरा, उरक बेगी बेगी. चला, माझं स्नान वगैरे सगळं आवरून रेडी आहे मी. मम्मी, तुझे हार झाले? हो हो, ओके कर. डॉली, तू लवकर आवरतो पडदा. काय म्हणली साहेब? हं, चला, हे बघा, आपण आता पडदे लावून घेऊ. हं? स्मिताला म्हण आवर लवकर. ओके होय, करते मी. हा हा, हो हो म्हणू नको, फक्त आवर जरा पटकन. मुलांचं आवरलं का नाहीये? काय करताय पोरं? अरे आज गणपती बसताय, लवकर लवकर आवरा. चला, तयारी करू लागा. चला, गणपतीची तयारी करायची, आवरा पटपट. स्मिता कुठे गेली आहे? चल चला, I am ready. Hello everyone, how looking me? Hi grandma, कसा दिसतोय मी? अगं बाई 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 बाई, काय अंदर दिसतं ग माय माझं नातू, चंद्राचा तुकडा. नाईस. ओके मम्मी, होतो का तुझा हार? कर पटकन हार. करते रे मेल्या, करते आहे ना. बस घुमानू ग.
डॉली, दिवसभर तू ते नुसते पडदे बदलणार की साफसफाई करणार आहे? सांग मला एकदा. तू आवर पटकन.
झालेत पडदे लावून, बघा कसं दिसतंय झाक.
छान वाटतंय ना?
एकदम बेस्ट.
पडदा कसा वाटतोय मम्मी? छान आहे.
हो हो, छान दिसायलाय पडदा.
ओके, स्मिताचं आवरलंच नाही का अजून? बर चला. पप्पा पप्पा कुठे आहे?
आहेत की तिकडं आंब्याचे तोरण लावतायत.
पानं लावतोय. अच्छा, तोरण बांधताय का तिकडचं जरा? मालकीनबाई, तुम्ही आवरा लवकर, हार करा. इतकं हळूहळू जमतं का ते? पप्पा, हे दार इकडचं दाराच राहिलं म्हणा आणि इकडेही राहिलंय, आणि थोडेसे पानं ठेवा, कलशाला लागतील पूजनाला. मालकीनबाई, तुम्ही हार जरा लवकर लवकर करा. काय चालू आहे किती वेळचं हार करणं?
वय वय करते ना हो.
लवकर आवरा जरा.
अहो, तुम्ही काय लावली आहे बडबड? तुम्ही तुमचं काम आवरा. हं? आवरते ना मी.
मग
एकच थोडी काम आहे. चला डॅडी, चला गणपती आणायला जायचंय ना.
चला, I am ready. माझं झालं आहे आवरून सगळं. चला गणपती आणायला जायचंय, घाई करा.
होमवर्क फिनिश, माझा पण अभ्यास झालाय. आजी ग, तो दीपक जातोय ना, मला पण जायचंय गणपती बाप्पा आणायला. पप्पांना सांग ना. बर बर, मी पण जाणार आहे. मी रेडी आहे, मला पण जायचंय. हम्म, मी पण जाणार आहे. पप्पा मला यायचंय.
मम्मी, तुला लवकर पटकन हार करून ठेव. डॉली, तुझं आवरलं का?
बर बर. हो साहेब, येस करते मी.
चल, स्मिताला लवकर आवरायचं सांग. पप्पा तुम्ही काय करा, गुरुजींना फोन करा करून घ्या आणि त्यांना लवकर बोलवा. आम्ही आत्ता गणपती घेऊन येतो आम्ही सगळेजण. हा हा, करतो करतो फोन. वय लवकर गणपती घेऊन या, जा लवकर, येळ उरायला. हा फोन करतो बरं का. चला गणपती आणायला जाऊया पटकन.
चला चला चला, ओके. चला चला लवकर पप्पा, मला यायचंय. चला मी पण येते.
अय मालकीनबाई, लवकर आवरा जरा.
अहो मालक, तुम्हीच आवरा लवकर.
देव बाप्पाचा नंबर हा सापडला सापडला.
पाय पडू देव बाप्पा. हा व्हायले सगळी तयारी व्हायले, तुम्ही अं, लवकर या. हा पोरं जायले गणपती आणायला. हा या या लगबगीने या जरा लवकर तुम्ही. हो हा हा ठुटो ठुटो. पोरं गेले गणपती आणायला, देव बाप्पा बी येऊ राहिले. इतकं धाबानं चालतं काम, नुसतं बोलणं कुछ आणि करणे कुछ.
अहो तुम्ही काय लावली आहे बडबड? तुम्ही तुमचं काम आवरा. हं? आवरते ना मी, एकच थोडी काम आहे मग.
ओय कले कले म्हणल्यावर ऐकू येत नाही बरं काहीला. हा मालकीन बाई आवर आवर लवकर आवरा जरा, गुरुजी येऊ राहिले, पोरं गणपती घेऊन येतील, तुम्ही जरा पटकन आवरा, आरं बिरं करून घ्या. झाले ते आवर पोरं तिकडचं लवकर आवरून घे. स्मिता झाले बाई मोदक? हा.
काय म्हणले आबासाहेब? वय वय सांगते मी मॅडमला.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया,
मला पहा आणि पान फुलवा असं आहे यांचं. हं?
गणपती बाप्पा मोरया.
गणपती छान आणला बरं, लय मस्त. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. नमस्कार नमस्कार नमस्कार. कशा आहात कलाताई? बऱ्या ना? हा बरी बरी मी सगळी समजे बरे आमचे. हो हो, तुम्ही बरे आहे ना? मग सुमित्राव झाली का सगळी तयारी? चला चला, मुहूर्ताची वेळ होत आली आहे. चला बसा गुरुजी बसा. काही चहा पाणी?
आ,
मोदक केले का सुनबाईंनी? हो हो झालेत मोदक. बस. जी वहिनी कसे आहे? पोरं बरे आहे ना मग? बरे बरे. बरं बरं ठीक आहे. हो हो. Bye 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 bye. देखणे सुबानं आणि घर डुबानं. पा आमच्या सुनेचा नखरा.
अहो तुम्हाला काय, सकाळपासून इथेच बसलात. मी मोदक केली, देवाचं आवरलं, घरातलं स्वयंपाक वगैरे सगळं झालंय. मग अभिषेक करूया प्राणप्रतिष्ठेचा बाप्पांचा. हो हो, गणपती बाप्पाला हळदी कुंकू वाहा. काय म्हणाल गुरुजी? बरं बरं, ओके. चंदनस्य महापुण्यं पवित्रं पापनाशनं निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा. विडा सुपारी ठेवून घ्या गणपती समोर.
हा, विडा सुपारी ठेवलं गुरुजी. आता आता नमस्कार. ओके.
कलश तिकडे ठेवा गणपतीच्या उजव्या साईडला.
हा, कलश ठेवून घ्यायचा का? ओके, ठेवून घेतो. हम्म.
हळदी कुंकू त्याला वाहा, एक पुष्प वाहा, नमस्कार करा.
हळदी कुंकू. Okay okay. फुल पण व्हायचं का? ओके, नमस्कार. ओके.
आता आपण अभिषेकाला सुरुवात करूया. सुमित्रा, तुम्ही पुष्प घ्या हातामध्ये आणि पुष्पाणी गणपतीवर पाण्याचा अभिषेक करा. मी अभिषेक सुरुवात करतो.
हातात फुल घेऊन, अच्छा पाणी.
ओम भद्रम कर्णे शृणुयाम देवाः
सतत ना, सतत व्हायचं. हो.
भद्रं पुष्माक्षभिर्यजत्राः स्वे रंगे सृष्टवाः सस्तमये यशं देवहितदायु. ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न. आता गणपतीचा अभिषेक झालाय आपला. कलाताई, आता गणपतीला हार घाला.
गजानन गणपती महाराज की जय.
दुर्वांची जुडी वाहा आणि वस्त्रमाळ त्यांना अर्पित करा.
वा मम्मी, हार खूप सुंदर झाला बरं का, खूप छान.
मोदक मोदकांचा नैवेद्य दाखवा मंडल करून.
तर नैवेद्य दाखवायचं.
मम्मी मम्मी मोदक आण ना लवकर, आण लवकर बाप्पाला. हो हो, हे घ्या मोदक. आता आपण गण आरतीची तयारी करूया. सगळेजण तयार आहात?
बरं बरं,
चला सुमित्राव, आरती पेटवा.
आता कापूर पेटवा, आपण मंत्रपुष्पांजली म्हणूयात सर्व. सर्वांना आरती द्या. सुमित्राव, तो मोदकांचा प्रसाद तुमच्या मुलाला सर्वांना वाटायला सांगा.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. मस्त मोदक. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. मम्मी, छान झाले मोदक, व्हेरी नाईस. चला, आता आपली यथासांग पूजा पार पडलेली आहे. आता गणपती बाप्पा आपल्या घरी विराजमान झालेले आहेत. सर्वांना त्यांचे आशीर्वाद मिळतील. सगळ्यांचं कल्याण हो, मंगलमय हो. येतो मी आता, येतो येतो आता. मॅडम, मोदक लय छान झाले बरं. आवडले ना तुला डॉली मोदक? Thank you. खूपच छान केलेत तुम्ही मोदक बरं का मॅडम. वय का नाही हो मालकीनबाई? बरं आहे. हो हो, छान झालेत. मग तुम्ही का नाही केले मोदक? अहो, कधी आम्ही मोदक करावं तर खरं. तुम्ही करायचे ना. जगाची रेती आली आणि ती सांगायला आणि ही ऐकायला. तू एक पट आणि ती दुप्पट.
I don't feed nobody. I don't call nobody but you. My one and only. تملي حبيبي بشتاق لك، تملي عليا تنت. I don't need nobody.